दरम्यान ठाकरे गटानं सुद्धा मनसेच्या प्रतिसभागृहाकडे पाठ फिरवलेली आहे. आदित्य ठाकरेंना कार्यक्रमाचं पत्र देण्यात आल्याचं पेडणेकर म्हणतात. तर एक दिवस अगोदर अगोदर कळवल्यास कार्यक्रम रद्द करू शकत नाही केंद्र सरकार आणि काही जण ठाकरे ब्रँड संपवायला निघाले असं किशोरी पेडणेकर म्हणाले. किशोरी पेडणेकर यांनी वक्तव्य केलंय.
ज्या पद्धतीने ह्या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण देशामधून, मग ते केंद्राच्या सरकारमधून असेल किंवा बाकी जी चौदा पंधरा तोंड बोलणारी आहेत, तो ठाकरे ब्रँडच संपवायला निघाले असतील तर काही का असेना, Raj Thackeray पण हा एक ब्रँड आहे आणि त्या दोन्ही ब्रँड ठाकरे म्हणून एक झाले तर कदाचित या मुंबईत किंवा महाराष्ट्रात एक अतिशय आगळं वेगळं चित्र दिसू शकतं असं नागरिकांचं, जनतेचं म्हणणं आहे.